नमस्कार मित्रांनो, मी संतोष तागड. येणाऱ्या दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या मी तुम्हाला तुम्हा सर्वांना भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि काही गोष्टी तुमच्यासंग मला बोलायच्या आहेत. इथून मागचं मित्रांनो, इथून मागचं आयुष्य दोन हजार पंचवीस आणि त्या त्यामागचं आपलं आयुष्य जसं गेलं असेल तसं गेलं असेल, जे आपल्यासोबत घडलं असेल ते घडलं असेल, आपल्याला काही ठिकाणी यश आलं असेल, काही ठिकाणी अपयश आलं असेल, परंतु या सगळ्यांचा एक सगळ्यांची बराबरी करणारं हे दोन हजार सव्वीस हे वर्ष आहे. आणि ह्या वर्षी आपल्याला तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की या वर्षी आपल्याला सगळ्यांना खूप मेहनत, प्रामाणिकपणाने खूप मेहनत करायची आहे. आणि या मेहनतीतून इथून मागचं जे आयुष्याचं आपलं काही हाल अपेष्टा झाले असतील किंवा पाहिजे ते सगळे स्वप्न आपले पूर्ण झाले नसतील, हे सगळे स्वप्न येणाऱ्या या दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण करण्याची आपण तयारी करत आहोत. मी तुमच्या सगळ्यांसाठी एक असं मोठा प्लॅटफॉर्म तयार करून ठेवलेला आहे, तुमच्या सगळ्यांसाठी एक अशी यंत्रणा हातात घेऊन ठेवलेली आहे आणि त्यासाठीचं सगळं काम पूर्ण करून ठेवलेलं आहे. येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला सगळ्यांना मेहनत करायची आहे, प्रामाणिकपणे मेहनत करायची आहे, कष्ट करायचे आहे. परंतु या कष्टाचं येणाऱ्या चाळीस वर्षात काही तुम्हाला मिळालं नसेल, चाळीस वर्ष कष्ट करून काही मिळालं नसेल, एका वर्षात त्या चाळीस वर्षाच्या दहापट तुम्हाला मी कमाई इन्कम करून देणार आहे. कमीत कमी साधारण साधारण माणसाला, कमी काम करणाऱ्या माणसाला किमान पन्नास लाख रुपये मी कमवून देणार आहे. आणि जो खांद्याला खांदा देऊन मोठं काम करेल त्याला कमीत कमी एक कोटी रुपये कमवण्याची ताकद मी तयार करून ठेवलेली आहे. आणि हे सगळं मी करणार आहे तुमच्यासाठी. याच्यासाठी लागणारी सगळी यंत्रणा, याच्यासाठी लागणारं सगळं पाठबळ, याच्यासाठी लागणारा सगळा काही मागच्या भानगडी ज्या असतात या सगळ्या मी तुमच्यासाठी रेडी करून ठेवलेल्या आहे. आणि आपली सगळ्यांची स्वप्न पूर्ण करण्याचं, माझं स्वतःचं आणि माझ्यासोबत तुमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं एक प्रण ह्या वर्षी मी घेतलेलं आहे दोन हजार सव्वीस या वर्षात. या वर्षभरात मी स्वतः चोवीस तास रात्रंदिवस काम करणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना पण विनंती करणार आहे की तुम्ही सगळ्यांनी पण माझ्यासोबत चोवीस तास रात्रंदिवस काम करण्याची तयारी ठेवा. भविष्यात बी नाही आणि याच्या पाठीमागच्या काळात, भूतकाळात पण नाही झालेलं एवढं मोठं काम आपण ह्या वर्षी करणार आहोत. कुणाचंही नुकसान न करता, कुणालाही त्रास न होऊ देता, एकदम सरळ समंजसपणे एक नंबरमध्ये आपण एक मोठा व्यवसाय करणार आहोत. आणि या व्यवसायामधून प्रत्येकाला एक एक कोटी रुपये कमवून देण्याची संधी कमवण्याची संधी मी उपलब्ध करून ठेवलेली आहे. दोन हजार सव्वीसमध्ये याला आपण लॉन्च करणार आहोत जानेवारी, फेब्रुवारी, मार्चच्या अगोदर. आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण यामधून स्ट्रॉंग पैसा कमवणार आहोत. सगळी यंत्रणा रेडी आहे. तुमच्याकडून मला काही कमिटमेंटची आवश्यकता आहे.
जसं मी स्वतः कुठलंही व्यसन न करता फक्त काम आणि काम, बिझनेस आणि बिझनेस करतो, तसं तुम्हाला सगळ्यांना एक वर्षासाठी आपले सगळे वाईट व्यसनं, कुणी ड्रिंक करत असेल, कुणी पुडी खात असेल, कुणाला सिगरेट असेल, कुणाला काही वेगवेगळे नाद असतील, एक वर्षासाठी तुम्ही हे सगळे नाद सोडून द्यायचे, सगळे व्यसनं सोडून द्यायचे आणि येणारं दोन हजार सव्वीस हे वर्ष फुल ताकदीनं कष्ट करायचं. कष्ट केल्याने काही आपलं शरीर झिजत नाही. अनेक लोक रोज मोलमजुरी करून जी जीव दिवस जीवन भागवतात, ते काही मरत नाही. कष्ट केल्याने शरीर झिजत नाही. एक वर्ष आपल्याला फार मेहनत करायची, फार कष्ट करायचे आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीस एंडिंगपर्यंत प्रत्येकाच्या मेहनत करणाऱ्या माणसाच्या माझ्या खांद्याला खांदा लावून दे काम करणाऱ्या माणसाच्या प्रत्येकाच्या घरात एक एक कोटी रुपये कसे येतील याची व्यवस्था मी करून ठेवलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी पण सपोर्ट द्यायची गरज आहे, तुम्ही सगळ्यांनी पण ऐकून समजून घेण्याची गरज आहे आणि शंभर टक्के सगळ्यांचे स्वप्न आपण पूर्ण करणार आहोत या दोन हजार सव्वीस एंडिंगपर्यंत. दुसरा पार्ट, तुम्हाला हे काही व्यसनं असतील हे सोडून द्यायचे आहे एक वर्षासाठी. येणारं दोन हजार सव्वीस आपल्यासाठी खूप आनंददायी वर्ष आहे, खूप मोठी संधी या वर्षात आपल्याला मिळणार आहेत. दुसरं, मी माझ्यासोबत असलेली माझी सर्व टीम, माझ्यावर विश्वास ठेवून असलेले माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व मित्र आणि नातेवाईक आणि माझे सर्व सिनियर ज्युनियर टीम लीडर या सर्वांसाठी मोठं व्हिजन घेऊन दोन हजार सव्वीस या वर्षात आपण काम करणार आहोत. तुम्हाला मी एक ठाम विश्वास देतो, एक ठाम शब्द देतो की जे जे माझ्यासोबत एक वर्ष प्रामाणिकपणे चोवीस तास काम करतील खांद्याला खांदा लावून, त्यांना एक कोटीच्या पुढं इन्कम कसा होईल यासाठी मी सगळी यंत्रणा तयार करून ठेवली आहे. त्यासाठी मी स्वतः लढणार आहे, मी स्वतः झिजणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला मी सर्वांना येणाऱ्या दोन हजार सव्वीस म्हणजे आज पंचवीस आहे, शेवटचा व दिवस आहे आज. काही वाईट समय सवय असतील, काही चुकीचे कामं आपल्याकडून घडले असतील, काही घडत असतील दैनंदिन जीवनामध्ये, हे सगळे आजपासून एक वर्षासाठी आपल्याला बंद करायचे आहेत. तुम्ही सगळ्यांनी आज एक शपथ घेऊन टाका, एक प्रण घेऊन टाका की भगवंता परमेश्वरा, एवढे इथून मागं जे झालं आहे काही चुकीचे कामं हे मला इथून पुढं करायचे नाही एक वर्षासाठी. आणि तुम्हाला सगळ्यांना हे आज जर तुम्ही पाठीमागं वाईट सवयी सोडून दिल्या आणि उद्यापासून चांगल्या जीवनाला सुरुवात केली, उठल्या उठल्या देवधर्म देवाच्या पाया पडणं, भगवद्गीता ऐकणं, परमेश्वराला नमस्कार करणं, घरात आईवडील असतील त्यांना नमस्कार करणं आणि एका चांगल्या कामाला सुरुवात करणं आणि दिवसभर मेहनत करणं, असं एक वर्षभर आपण ज्यावेळेस करत जाऊ त्यावेळेस गॅरंटेड आपले सगळ्यांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. त्याच्यासाठीची सगळी यंत्रणा, त्याच्यासाठी लागणारं सगळं पाठबळ हे माझ्याकडे रेडी आहे आणि मी तुमच्यासाठी ते सगळं वापरायला तयार आहे. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या नवीन वर्षाच्या भरपूर अशा शुभेच्छा देतो, भरघोस अशा शुभेच्छा देतो आणि येणारं दोन हजार सव्वीस वर्ष हे तुमच्या सर्वांसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या परिवारासाठी, तुमच्या मित्र नातेवाईकासाठी आणि तुमच्यासाठी अतिशय आनंदाचं, भरभराटीचं आणि प्रगतीचं जावो अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.